नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की एकनाथ शिंदे जरी मुख्यमंत्री असतील तरी सुद्धा खरे बॉस हे देवेंद्र फडणवीसच आहे. त्याला कारणीभूत ठरलेली आहे एक घटना. ती घटना कोणती आहे त्यासंबंधी सविस्तर जाणून घेऊया. तर त्याचं झालं असं, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रजनीश सेठ एकतीस डिसेंबरला निवृत्त झाले. त्यांच्या जागी आता कोण अधिकारी येणार अशी चर्चा रंगलेली होती. अपेक्षेप्रमाणे केंद्रीय लोकसेवा आयोगाने तीन अधिकाऱ्यांची नावे पाठवली होती. त्यामध्ये विवेक फणसाळकर, संदीप बिश्नोई आणि रश्मी शुक्ला यांचं नाव होतं. एकीकडे विवेक फणसाळकर हे एकनाथ शिंदे यांच्या जवळचे मानले जातात, तर दुसरीकडे रश्मी शुक्ला या देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या मानल्या जातात आणि त्यामुळे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वादसुद्धा सुरू झाला. तब्बल आठ दिवस रश्मी शुक्ला यांचं नाव मुख्यमंत्री कार्यालयामध्ये पडून होतं आणि शेवटी या संघर्षामध्ये देवेंद्र फडणवीस वरचढ ठरले. त्यांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे अधिकाऱ्याची नियुक्ती केली. रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झालेली आहे. त्या राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक बनलेल्या आहेत. पण आश्चर्यकारक गोष्ट अशी आहे मित्रांनो, केंद्रीय लोकसेवा आयोगाने रश्मी शुक्ला यांच्या नावाला विरोध केला होता, कारण त्यांच्यावरती तीन वेगवेगळ्या एफ आय आर नोंदवल्या गेलेल्या होत्या. त्यांच्यावरती आरोप होता त्यांनी सरकारमधीलच काही नेत्यांचे फोन टॅप केलेले होते. त्यामध्ये शिवसेनेचे नेते संजय राऊत, काँग्रेसचे नेते नाना पटोले आणि राष्ट्रवादीचे एकनाथ खडसे यांचा समावेश होता. पण राज्यामध्ये महायुतीचं सरकार परत आल्यानंतर त्या एफ आय आर रद्द झाल्या. कोर्टाने सुद्धा सांगितलं की सरकारने परमिशन न दिल्यामुळे आम्ही रद्द करत आहोत. आणि आता मर्जीप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे फक्त नावालाच मुख्यमंत्री राहिलेले आहेत, तर खरी ताकद ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच असल्याचं दिसत आहे. परंतु आता रश्मी शुक्ला यांच्या नियुक्तीमुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाला धास्ती बसणार आहे, कारण फडणवीसांच्या सांगण्यावरून रश्मी शुक्ला यांनी सरकारमधील नेत्यांचे फोन टॅप केले होते. म्हणून आता त्या देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गटाविरोधात काम करणार नाही का, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. पण काही हो, देवेंद्र फडणवीस शेवटी बॉस आहे ते परत एकदा सिद्ध झालेलं आहे. प्रेक्षकांनो, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.